बोगस बियाणे या ठिकाणी उगवले नसल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांच्या येत आहेत शेतकऱ्यांना खत मिळत नाही वेळेवर खताची टंचाई थोडी प्रमाणात होती आहे त्याच्यावर डीपीडीसी मध्ये चर्चेला बराच विषय चर्चेला गेले आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की बाबा कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना किंवा जे बोगस बियाणे आहेत ज्या जे काही लॉट असेल ज्या काही कंपन्या असतील त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करावी आणि खताची तुटवटा या ठिकाणी शेतकऱ्यांना पडू देण्याची काळजी घ्यावी खासदार साहेब आपणही नांदेड शहरामध्ये राहत आला गेल्या तीन चार महिन्यापासून नांदेड शहरामध्ये महावितरणचा कारभार जो आहे पूर्णपणे नागरिकांना वीज उपलब्ध होईल अशा प्रकारची कृती करताना करू नाही काय सांगतो नाही आजच्या डीपीडीसी बैठकमध्ये सर्वच लोकप्रतिनिधींनी पालकमंत्री महोदय सहित सर्वांनी महावितरण विषयी बऱ्याच चर्चा या ठिकाणी केलेल्या आहेत आणि आमचे बालाजी कल्याणकर असतील बोंडारकरजी असतील यांनी प्रमुखाने नांदेड शहरातील विजेचा प्रश्न असतील ते उभारणी संदर्भात प्रश्न असतील हे सर्व त्या ठिकाणी चर्चा केली आणि पालकमंत्री महोदयांनी येणाऱ्या पाचच्या पाचशे सहा दिवसामध्ये मुंबईला एक महावितरणची बैठक घेऊन या ठिकाणी इथले काही प्रश्न असतील ते सोडवण्यासंदर्भात शासनाला कळवणार महाराष्ट्र बाजारातले बरेचसे जेई असतील नीट असेल हे विद्यार्थी करण्या हे अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी ते करण्यासाठी बरेचसे विद्यार्थी राज्य पर, राज्यामधून परराज्यामधून नांदेडमध्ये येऊन राहत राहत आहेत पण आता महत्वाचा इथं ज्वलंत प्रश्न असा आहे की बऱ्याच ड्रग्सच्या प्रमाण या ठिकाणी वाढल्याचं निदर्शनास येते आहे त्याच्यामध्ये बरा बऱ्याचशा ड्रग्स प्रमाणे गोळ्या असतील औषधी असतील हे सरस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध आहेत तर मी त्या ठिकाणी प्रामुख्याने मागणी केली की याच्यावर कुठ अंकुश यावा त्याच्यावर जे जे ज्या ठिकाणी ह्या गोळ्या भेटत आहेत ड्रग्ज भेटत आहेत त्या ठिकाणी कारवाई करावी काय उत्तर दिलं त्याच्यामध्ये मी त्या ठिकाणी जे एफ डी अधिकारी असतील त्यांना त्या ठिकाणी विचारणा केली आणि तात्काळ ह्याचा एक सर्वे रिपोर्ट तयार करून कुठं कुठं आपल्याला कारवाई करता येईल त्याचा अहवाल पालकमंत्री या ठिकाणी मागून घेणार संदर्भात काय विषय आहे कृषी